Preview. Preview.
शिवसेना उबाठा शाखा पिंगोडेतर्फे वह्या, पेन व खाऊचे वाटप. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील शिवसेना उबाठा शाखा पिंगोडे आंबेघर वेलशेत तर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता रायगड जिल्हा परिषद शाळा पिंगोडे येथील पहिली ते सातवीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना वह्या, पेन तसेच खाऊचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम गेली अडतीस वर्ष आयोजित करत असल्याची माहिती बळीराम बडे आणि गंगाराम मिनमिने यांनी Garja Maharashtra या यूट्यूब लाईव्ह चॅनलला दिली. यावेळी पिंगोडे शाळेतील इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या प्रथम तीन क्रमांकाच्या विद्यार्थ्याचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच कडसुरे गावातील नुकतीच सी ए पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या ओमकार भालचंद्र शिर्के याचा देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना ओमकार याने उपस्थितांचे आभार मानून सर्व विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. यावेळी शिवसेना रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख किशोर शेठ जैन यांनी विद्यार्थ्यांना आपल्याकडून लागेल ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले व त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी बळीराम बडे आणि गंगाराम मिनमिने यांचे या उपक्रमासाठी विशेष कौतुक केले. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी आलेल्या पाहुण्यांसाठी सुंदर असे स्वागत गीत सादर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका सोनल पाटील तर आभार प्रदर्शन बळीराम बडे यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन तथा शिवसेना उबाठा रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख किशोर शेठ जैन, नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, नागोठणे उपविभाग प्रमुख ज्ञानेश्वर शिर्के, युवती जिल्हाध्यक्ष धनवंती दाभाडे, विभाग प्रमुख बळीराम बडे, आंबेघर शाखा प्रमुख गंगाराम मिनमिने, उपशाखा प्रमुख लक्ष्मण घासे, सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक ताडकर, उपशाखा प्रमुख वेलशेत सुभाष मडवी, मनसे रोहा तालुका अध्यक्ष गोरखनाथ पारंगे, राजेंद्र बडे, देवजी माळी, अल्पेश शेलार, वंचित बहुजन युवती जिल्हा संघटक रूपा भोईर, भालचंद्र शिर्के, दीप्ती मडवी, ग्रामपंचायत सदस्य पिंगोडे रचना माळी, नागोठणे पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव, शाळेचे मुख्याध्यापक कमलाकर लेंडी, उपमुख्याध्यापिका सुनीता कदम, सोनल पाटील, शिक्षक रुपेश वारगड तसेच सर्व ग्रामस्थ व विद्यार्थी वर्ग, कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
आपल्याकडे शिवसेना शाखेमार्फत जो साहित्य वाटपाचा सोहळा होतो त्यासाठी आज मान्यवर जमलेले आहेत. सर्वप्रथम मी शब्द सुमनाने त्यांचे हार्दिक स्वागत करत आहे. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची, तसेच आपल्या या कार्यक्रमाला शोभा आणते उपस्थिती मान्यवरांची. आता सर्वप्रथम मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करावे.
आपले किशोर साहेब जैन सर आणि पी एस आय साहेबांचं स्वागत आणि सर्वांचं सर्व मान्यवरांचा आभार की तुम्ही माझा सत्कार केलात आणि मला एवढा मान दिलात. पहिली सुरुवात माझी आमच्या गा कडसुरे गावाच्या प्राथमिक शाळेच्या अंगणवाडीतच झाली. त्यानंतर सरांच्या शाळेत बी एसला मी होतो चौथीपर्यंत, त्यानंतर रिलायन्सला, मग उच्च शिक्षणासाठी सिम्बायोसिस कॉलेज पुण्याला गेलो, तिथे सी ए केलं. तर या वाटचालीत मी एवढं सांगेन की आई वडील यांची सगळ्यात मोठी साथ असते. तर मी तुम्हाला सांगेन की फक्त तुमचे जे आई वडील असतील, जे सांगतील ते तुमच्यासाठी नेहमी चांगलंच विचार करणार. आणि आई वडिलांना सुद्धा मी हेही सांगतो की प्रत्येक मुलामध्ये धमक असते, प्रत्येक मुलीमध्ये धमक असते, आपण ती ओळखून त्यांना दुजोरा द्यायचा असतो. आणि तुम्ही जेवढा जेवढा दुजोरा द्याल तेवढे त्यांचे पंख अजून उडतील आणि ते भरारी घेतील. तर हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सगळ्यांचा आभार.
छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून या कार्यक्रमामध्ये मला दुसऱ्या वर्षी सलग येण्याची संधी मिळाली. मागच्या वर्षी मी या कार्यक्रमाला आलेलो होतो आणि यावर्षी परत मला संधी मिळाली, त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. तर या ठिकाणी उपस्थित असणारे श्री किशोरजी जैन, त्याच्यानंतर त्यांचे सर्व पदाधिकारी, गंगाधरजी मिनमिने साहेब, बडे साहेब, इतर माझे पत्रकार बंधू मित्र, शाळेचे शिक्षकगण आणि विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही सोहळा आहे हा अत्यंत चांगला मागच्या अडतीस वर्ष राबवला आहे. त्याचा दोष दुसऱ्या वर्षीचा साक्षीदार मी आहे. म्हणजे हा सोहळा जो तुम्ही करताय, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थी, गरजू विद्यार्थी यांना वह्याचे वाटप, शैक्षणिक वस्तूंचे वाटप, हा खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. ग्रामीण भागामध्ये शिकत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. बऱ्याचशा गोष्टी पालकांजवळ उपलब्ध नसतात, काही वेळेस बऱ्याच बऱ्याच ठिकाणी अडचणी असतात.
शैक्षणिक साहित्य मुलांना मोटिवेट करण्यासाठी पिगोंडा ग्रामपंचायत, वेलशेत ग्रामस्थ, आंबेकर ग्रामस्थ यांच्या वतीने आमचे माझे वर्गमित्र, माझे सहकारी बळीराम बडे आणि गंगाराम मिणमिणे यांच्या माध्यमातून सुरू असलेला कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला सतत कुठलीही मी अजूनपर्यंत खाडा केलेला नाही, कारण हा विषयच असा आहे की याच्यामध्ये येण्याची उत्सुकता असते. आणि याच्यासाठी उपस्थित असलेले आपले नागोठण्याचे पी आय कुलकर्णी साहेब, आमच्या महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या प्रमुख धन्वंतरी दाभाडे जे ह्याच गावचे आहेत, आमचे उपविभाग प्रमुख व आपल्या याचे वडील जे
सी सी के
सी ए केलं त्यांनी, पण किती धडपड त्यांच्यामध्ये होती ती मी पाहिलेली आहे. आणि मीच आयोजकांना सांगितलं की ग्रामीण भागातला मुलगा कुठे पोचतो हे मुलांना कळलं पाहिजे, म्हणून आज त्याचा सत्कार इथे बोलून करा. भले छोटेखानी सत्कार असेल पण मुलांमध्ये तो एक मोटिवेशन होऊ शकतो. आणि म्हणून मी बाईला स्पेशल बोलवा म्हणून सांगितलं होतं आणि मुलालाही बोलवा, आणि त्यालाही मी सांगितलं होतं की निमंत्रण आलं का तू यायचेस. आणि त्याने अतिशय चांगल्या शब्दात मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचं नाव ओंकार आहे आणि शिर्के आडनाव आहे, एवढंच बोलले ते. पण आपल्याला आता लिहिताना त्यांनी असं करायला पाहिजे की तुझ्या आयुष्य बनवण्यामध्ये तुझी आई आहे आणि तुझे वडील आहेत. आईचं नाव काय?
भावना.
भावना
तर ओंकार भावना
दत्त भालचंद्र.
भालचंद्र.
भालचंद्र शिर्के हे नाव टाकायचं असं, म्हणजे ओंकार.